नमस्कार मित्रांनो, welcome in Gatistwam Classes by Pradip Wagh. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक खुशखबर. तुम्ही म्हणणार काय आहे ती खुशखबर? तर खुशखबर आहे इयत्ता आठवीच्या मुलांसाठी. आपण घेऊन येत आहोत इयत्ता आठवीच्या मुलांसाठी स्कॉलरशिपची मॅथ सिरीज. मित्रांनो, जर तुम्ही इयत्ता आठवीला असणार किंवा तुमचे मित्र इयत्ता आठवीला असणार तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की 2024-25 यासाठी NMMS किंवा स्कॉलरशिपच्या परीक्षेसाठी जे विद्यार्थी तयारी करीत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण सगळ्या बेसिक संकल्पना आणि सर्व लेक्चर्स या सिरीजमध्ये कव्हर करणार आहोत. आपल्या बॅचचं नाव असणार आहे अर्जुना बॅच. खरं तर ही बॅच मी पेड व्हर्जनमध्ये ठेवणार होतो, परंतु ह्या बॅचमध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे विद्यार्थी क्लास लावू शकत नाही किंवा ज्यांना योग्य मार्गदर्शन मिळणं पॉसिबल होत नाही अशा सर्व विद्यार्थ्यांपर्यंत ही बॅच पोहोचावी. सगळ्या गरजू विद्यार्थ्यांना याची सगळ्यात जास्त गरज असते आणि म्हणून अशा विद्यार्थ्यांपर्यंत फ्री ऑफ कॉस्ट पोहोचायला पाहिजे, याच्यासाठी आम्ही ही सिरीज किंवा ही लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे. मित्रांनो, उद्यापासून आपण स्टार्ट करणार आहोत ही सिरीज आणि उद्यापासून आपलं स्टार्ट होणार आहे पहिलं लेक्चर. या सिरीजमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे तर मित्रांनो, आपल्या बॅचचं नाव आहे अर्जुना बॅच. ह्या बॅचमध्ये तुम्हाला सर्व गणिताच्या संकल्पना शिकवल्या जातील, झिरोपासून शिकवल्या जातील. जे चॅप्टर्स तुम्हाला स्कॉलरशिपला येतील त्या चॅप्टर्स आणि त्याच्यामधले सगळेच्या सगळे पॉईंट पूर्ण कव्हर केले जातील आणि त्याचबरोबर तुम्हाला NMMS किंवा स्कॉलरशिपला ज्या पद्धतीचे प्रश्न विचारण्यात येतात त्या पद्धतीचे प्रश्न आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एवढंच नाही तर याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला होमवर्क देखील मिळणार आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की तुम्ही तुमचे मित्र असतील किंवा तुमचे रिलेटिव्ह असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय होईल सबस्क्राईब केल्याने की तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन वेळेवर पोहोचेल आणि आम्हालाही सबस्क्रायबर मिळतील, याचाही मला आनंद होईल आणि अजून लेक्चर क्रिएट करण्यासाठी जास्तीत जास्त एनर्जी मिळेल. मित्रांनो, तुम्ही या लेक्चर सिरीजचा जास्तीत जास्त शेअर करा, कारण गरजू विद्यार्थ्यांना याची खूप जास्त गरज असते आणि जे विद्यार्थी खेड्यावरून गावातून प्रिपरेशन करतायत अशा विद्यार्थ्यांसाठी हे खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यांना क्लास लावणं शक्य नसतं, त्यांना कोचिंगमध्ये जाणं शक्य नसतं आणि म्हणून कमीत कमी याचं प्रिपरेशन करून ते घरी जास्तीत जास्त अभ्यास करून स्कॉलरशिपमध्ये किंवा NMMSमध्ये गुणवत्ता आणू शकतात, मेरिट आणू शकतात, एवढी मला खात्री आहे. आणि म्हणून अशा सर्व मुलांसाठी ही बॅच आहे. जे विद्यार्थी मराठी मीडियमला असतील, सेमी इंग्लिशला असतील किंवा इंग्लिश मीडियमला असतील, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी ही बॅच आहे आणि म्हणून तुम्ही या बॅचचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. तर या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.